नमस्कार मित्रांनो, मी शेखर दादा पगार, अध्यक्ष लोकशाही धडक मोर्चा. मालेगाव तालुक्यातील जे चंदनपुरी गाव आहे, जे मालेगाव शहरापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. या गावामध्ये खंडोबा महाराजांचं मंदिर आहे, जे आज दुसऱ्या क्रमांकाचं देवस्थान आहे. परंतु खंडेराव महाराजांचं जे मंदिर बांधलेलं आहे, ह्या मंदिराला देखील राजमाता अहिल्याबाई होळकरांचं फार मोठं योगदान आहे. म्हणून आमची शासन आणि प्रशासन आणि संबंधित खात्याकडे मागणी आहे की चंदनपुरी गावामध्ये राजमाता अहिल्याबाई होळकरांचं समाज मंदिर बांधण्यात यावं, ही आमची पहिली मागणी आहे. तसेच संतसेना महाराज यांचं देखील समाज मंदिर बांधण्यात यावं आणि ज्या मंदिरावर जे काही जय मल्हार ट्रस्ट आहे त्याच्यावर सध्याच्या परिस्थितीमध्ये कोणी चेअरमन असेल किंवा कोणी अध्यक्ष नाही असेल तर ठीक, जर या ट्रस्टवर कोणी अध्यक्ष नसेल, चेअरमन नसेल तर तिथं अध्यक्ष लवकरात लवकर नेमण्यात यावं, ही देखील आमची लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने मागणी आहे.